हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे पहाटेचे वाजलेले आहेत 5. खूप थंडी आहे ताईंनो, उठावंच वाटत नाही आहे, खूप झोपून राहावंसं वाटत आहे. पण एकदा जर का 5चा गजर बंद करून झोपलं तर सकाळचे कधी 7 वाजतील हे समजत नाही आहे. कारण की जे सकाळची एवढी गुलाबी थंडी म्हणतात ना, आणि त्या थंडीत ना इतकी छान अशी झोप लागते काही विचारूच नका. त्यामुळे सकाळचं पटकन असं उठून अंगणाची साफसफाई करायला घेतलेली बरं पडतं. कारण की मग तिथून पुढे मग मला 8 वाजता डबा तयार हवा असतो. सात्विक दादाचा स्कूलला जात असतो. कधी कधी त्याचं 7 वाजता ट्युशन असतं. मग ज्यावेळेस 7 वाजता त्याचं ट्युशन असतं त्यावेळेस मग मी बाहेरचं आवरायचं जे आहे काम ते नंतर आवरते. पण 8 वाजेपर्यंत काय होतं, सगळं आवरून होतं. बाहेरची साफसफाई, देवपूजा, देवाला दिवा वगैरे, तुळशीला दिवा आणि आंघोळ वगैरे होऊन जातं. आणि मग त्यानंतर मग मी फक्त 8 वाजेपर्यंत चपाती भाजी मग होते, त्याच्यासाठीचं 4-5 चपात्या एखादी भाजी होऊन जाते. पण जर उशिरा उठलं तर ही सगळी कामं आहेत ना ताईंनो, ते सगळं असं राहून जातं. त्यामुळे मग सकाळी लवकर आवरलेलं बरं पडतं. मग त्यानंतर जर मी बाहेर जर नाही आले तर मग 11 वाजेपर्यंत जसंच्या तसं पडतं. आणि 11 वाजेपर्यंत कोणीही येतं बघा ताईंनो घरामध्ये. दूधवाले असतात, त्याचबरोबर येणं जाणारे मुलं असतात, त्याचबरोबर आपली मुलं शाळेत जातात आणि मग ते बाहेर यायचं, सारखं दरवाजा उघडायचा आणि बाहेर तसंच पारूसं दिसतं. त्यामुळे मग मी तरी सकाळचं काढते, केव्हा तर ठीक असतं, पण रोज म्हटलं की ताईंनो ते मला तर काय शक्य नाही बघा. तर खूप काम आहे, ते दरवाजाचे तोरण वगैरे आहेत ना ते सुद्धा मला धुवायला काढायचे आहेत. आता झालं बाहेरचं वगैरे आवरलं, आंघोळ केली की पहिलं फ्रीजकडे. कधी कधी तर बघा आंघोळीच्या आधीसुद्धा फ्रीजकडे येते, कारण की भाज्या वगैरे सकाळी सकाळी पहिल्या किचन ओट्यावर काढून ठेवल्या ना त्या मग थोड्याशा रूम टेम्परेचरवर येतात आणि मग ती भाजी करायला पण बरी पडते. बटाटे वगैरे जर असले ना तर ते खूपच थंड होतात. म्हणजे कोणतीही भाजी फ्रीजमधून काढल्या काढल्या मला तरी ती पटकन अशी भाजी करावीशी वाटत नाही आहे. आणि मग थोड्या वेळ तरी ती वरती ठेवली बाजूला काढून की रूम टेम्परेचरवर आली का ती भाजी मग करायला बरी पडते. दुधाची पिशवी कालच आणली होती, पण दूध होतं त्यामुळे मग मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता सकाळी सकाळी ते दूध पण काढून ठेवते वरती आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ते गरम करेन. भाज्या खूप साऱ्या आहेत तरीसुद्धा मग भाजीला काय करू हा पहिला प्रश्न असतो. पण आज मुलांच्या आवडती भेंडी, भेंडी मुलांना खूप आवडते, त्यामुळे मग घेतलेली आहे भेंडी पहिली अशी. तर दिवस चांगला असा उगवलेला आहे बघा. पण काय होतं, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस ना थंडी जी आहे ना ती आतमध्ये घरामध्ये इतकी येते ना, अशी जाणवतं थंडी आतमध्ये येते असं दिसते सुद्धा.
असं बघा ते ढग वगैरे काय म्हणतात त्याला, धुके दिसतात बघा. आणि मग ते इतकी थंडी आतमध्ये वाजते ना, पण तरीही थोडा वेळ मी थोडी खिडकी उघडी ठेवलेली आहे. सूर्यकिरण छान आतमध्ये आलेले आहेत त्यामुळे. आता जोपर्यंत पुढे बांधकाम नाही आहे तोपर्यंत सूर्य दिसतोय तोपर्यंत तर पूजा करणार आहे, पण जोपर्यंत आता म्हणजे जेव्हा बांधकाम होईल तेव्हापासून बघू आता इथून पुढे कसं होतं आहे काय ते माहिती नाही आहे, पण जसं होईल तसं मी ते शेअर करेन, म्हणजे सांगेनच तुम्हाला ताईनो. पण सूर्यासमोर दिसला, अशी सकाळची सूर्यकिरण बाहेर आली की छान वाटतं, घरामध्ये आल्यानंतर छान वाटतात. तर आता ही भेंडी जी आहे ना ती सगळी अशी धुवून घेते. अर्धा किलोच्या प्रमाणात आहे बघा भेंडी ताईनो, पावशेर भेंडी पुरत नाही आहे. पावशेर भेंडी मग एकाच मुलाची होऊन जाते. ज्यावेळेस मी अशी सकाळी सकाळी भेंडी बनवते ना, मग त्यावेळेस मुलं काय करतात, चपाती भाजी सकाळची खातात पण आंघोळ करून आणि टिफिनला पण घेऊन जातात. मग खाणे टिफिनला नेणे, मग ह्या दोघांचं होऊन जातं. म्हणजे त्यासाठी मग ती अर्धा किलो भेंडी मला लागतेच ताईंनो. ही भेंडी रात्री चिरण्याचा कंटाळा केला. शक्यतो भेंडी वगैरे कट करायची असेल ना तर रात्रीच कट करते, पण आज थोडा कंटाळाच केला, म्हटलं चला सकाळी चिरूया, सकाळी तरी काय काम आहे असा विचार करून ठेवून दिली ती. पण सकाळी उठल्यावर वाटतं रात्रीच चिरले असते तर बरं झालं असतं, सकाळ पटकन अशी फोडणीला घालता आले असते. समीक्षा मॅडम उठून बसलेले आहेत, आंघोळ करायचे अजून बाकी आहेत, पण किचनमध्ये मम्मा काय करते हे पाहायला येतेच, तिचा एक फेरफटका असतो तो उठल्या उठल्या. आता भेंडी फ्राय मी कशा पद्धतीने करते मुलांसाठी पटकन असं टिफिनसाठी भेंडी कशा पद्धतीने करते, तर बघा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, तेल चांगलं गरम झाले की जिरे मोहरीची फोडणी घातलेली आहे. मोहरी कमी पडलेली आहे, डब्यातली मोहरी संपलेली होती, पटकन घेतली आणि पॅकेट होतं का नव्हतं तेही माझ्या लक्षात नव्हतं, पण म्हटलं डब्यात तर चेक करते, पण सापडली एक पॅकेट. तर चला मसाल्याच्या डब्यात ठेवली काढून आणि अजून आणखी थोडीशी तेलामध्ये फोडणीमध्ये घातली. भेंडीला जिरे मोहरी जास्त टाकली ना कोणत्याही सुक्या भाजीला जिरे मोहरीची छान अशी फोडणी बसते बघा. आता जिरे मोहरी आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि आता याच तेलामध्ये आणि फक्त जिरे मोहरीच्या फोडणीमध्ये म्हणजे हळद पण टाकलेली आहे ना त्याच्यामध्ये फक्त आपल्याला ही भेंडी परतत राहायचं आहे. त्याचा चिकटपणा कमी होईपर्यंत नुसती परतत राहायची, त्याला चिकटपणा पण जास्त येत नाही ज्यावेळेस आपण तेलामध्ये भेंडी परततो ना त्यावेळेस. या भेंडीला जिरे मोहरी हळद तेल वगैरे चांगलं लागतं आणि भाजीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने बघा सगळी भेंडी मी त्याचा चिकटपणा कमी होईपर्यंत परतून घेतली. त्याला चिकटपणा पण बघू शकता तुम्ही कमी प्रमाणात सुटलेला आहे. नाहीतर अशी जर भेंडी केली तर त्याला चिकटपणा खूप येतो डायरेक्टली तेलामध्ये फोडणी टाकली तर. तर आता इकडे बघा बाजूला थोडंसं तेल टाकलेलं आहे. ही भेंडी फ्राय करून काढून पण घेऊ शकता आणि नंतर डबल फोडणी घातली तरीही चालेल. पण मी काय केलेलं आहे, एका बाजूला तेल घेतलं होतं म्हणजे टाकलेलं, त्याच्यामध्ये तिखट मीठ काश्मीर लाल मिरची पावडर आपली हळदी पावडर थोडीशी पुन्हा एकदा टाकली आणि धनिया पावडर टाकलेली आहे आणि ह्या फोडणीमध्ये ही भेंडी सगळी अशी मिक्स करून घेतली. मस्त असं फोडणी पण बसलेली आहे, भेंडी पण छान अशी तेलामध्ये परतलेली आहे. आणि हिरव्या मिरचीची भेंडी ना समीक्षाला आवडत नाही आहे, तिला तिखटाची भेंडी अशी छान मसालेदार भेंडी केलेली तिला आवडते, त्यामुळे नेहमी माझ्याकडे अशाच भेंडी असते बघा ताईनू. वरून चवीपुरतं असं मीठ टाकलेलं आहे, मीठ शेवटी टाकलेलं आहे. मीठ जर पहिल्यांदा टाकलं तर खूप सारं त्याला भेंडीला चिकटपणा, भेंडीला पाणी वगैरे सुटतं, याला झाकून वगैरे अजिबात ठेवायचं नाही. जर झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटेल, त्यामुळे फक्त परतून घ्यायचं. आणि झालेली आहे बघा ही भेंडी फ्राय आपली झालेली आहे. मुलं वगैरे शाळेत गेली, सात्विक दादा तर 8 वाजताच गेलेला आहे. समीक्षा 10 साडेदहाच्या दरम्यान जातेच, तर तिचं आवरून दिलं आणि त्यानंतर मी घर आवरत आहे. समीक्षाला मध्ये मी संक्रांतीला बेल्ट जो आणलेला होता ना, त्यातला जो पप्पाच्या चॉईसचा जो बेल्ट होता ना तो तुटलेला आहे बघा. डोक्यात घालायला गेली तसा त्याचा तुकडा पडलेला आहे. आणि एक जो पिंक कलरचा होता तो आहे आणखी, मग ती ती वापरत आहे. पण तिचा एक बेल्ट तर तुटलेला आहे, तोच मी त्यांना ह्यांना दाखवत होते. हे बसलेले आहेत एका बाजूला. तर घर पसारा थोडासा आवरून घेते, म्हणजे दप्तर वगैरे इकडं तिकडं पडलेलं असतं ते पुस्तकं वह्या पुस्तकं थोडीशी उचलून ठेवली. आणि त्यानंतर झाडू. रोजच्याच रुटीनमध्ये मी अशी क्लिनिंग करते ताईनो. कुठं वरून जाळजळमळ दिसलं तर ते पण आवरून घेते. सोफ्याच्या पाठीमागून वगैरे सगळा झाडू रोजच्या रुटीनमध्ये झाडू मारून घेत असते. 2 दिवसातून तरी हा झाडू माझा असतो ताईनो. आणि त्यामुळे ना मला कामालाही उशीर लागतो, पण मला असं स्पेशल वेळ द्यावा लागत नाही. कधी कधी तर हॉलमध्ये फक्त आपलं स्टोरूम पोटमाळा वगैरे काढला तर होऊन जातो. फॅनसुद्धा वरच्यावर झाडू मारून वगैरे म्हणजे धूळ वगैरे दिसली जाळजळमट की तिथून पटकन असं फॅनवरून सुद्धा झाडू मारून घेते. तर असं आता इकडे सगळं दोन्ही सोफ्याच्या पाठीमागून झाडू मारून घेतला, पण कचरा फारसा काही निघालेला नव्हता. कुठेतरी फक्त धूळ होती, तीच धूळ तेवढी झाडू मारून घेतली. कारण की जरी खालच्या बाजूने जरी झाडू मारून घेतला ना, झाडू भिंतीला टेकतो, सोफ्याच्या खालून पूर्ण असा झाडू भिंतीपर्यंत पोहोचतो आणि झाडू म्हणजे पूर्ण असा कचरा त्याच्या खालचा निघतो. तसं काही त्याच्या पाठीमागे कचरा वगैरे राहत नाही आहे. पण एखाद्या दिवशी 2 दिवसातून असे सोफे मग मी सरकवते आणि झाडू मारून घेते. तर असो, ही रोजच्या रुटीनमधला माझा हा रोजचा झाडू आहे ताईनो. आता याच वेळेला कपडे वरती झाडू गेला, कपड्याकडे थोडंसं लक्ष गेलं, तर म्हटलं आता ह्यांचे पण कपडे कोणकोणते धुवायचे ते काढावेत. रोज एकाचा नंबर असतो. मुलांचे कपडे शनिवार रविवार असतात आणि साहेबांचे मग आधीमध्ये रोजच कपडे असतातच. आता यांना सांगत होते एक शर्ट आहे तुम्हाला कामाला जायला घालायला आणि एक शर्ट मग मी धुवून टाकत आहे. माझी सकाळची कामं कशी असतात, एक सलग मी काम करत नाही, असं वेळ भेटेल तसं किंवा रोजच्या रेसिपीनुसार किंवा रोजच्या रुटीननुसार वेगवेगळी प्रकारची कामं माझी असतात. आधीमध्ये असं एक सलग काम मी करत नाही, आधीमध्ये मी दुसरी वेगवेगळी कामंसुद्धा करत असते. तर आज दळणाचा डब्बा निघालेला आहे घासायला, पीठ वगैरे गव्हाचं संपलेलं आहे. आणि आता हे रोजची जी आपली स्वयंपाकाची भांडी आहेत, चहा नाश्ता साहेबांचा झालेला आहे, माझासुद्धा नाश्ता झालेला आहे, मुलं वगैरे शाळेत गेलेली. त्यानंतर आता हे जी काही भांडी आहेत ना, आताचं टायमिंग सांगते 10:30 11 वाजले आहेत. तर मग 11 वाजता ही भांडे बघा मी घासून घेत आहे. आणखीन एक मला एक भाजी बनवायची आहे आणि एक भाजी जी असते ना ती माझी मी उशिराच बनवते, कारण की ती भाजी बनवायला मला तोच टायमिंग होतो. सकाळची गडबड तुम्ही बघितले का, बाहेरचं आवरणं, दादाला 8 वाजता डब्बा तयार करून देणे, मुलांचं म्हणजे आवरणं, आणि त्या घाई गडबडीत 2 भाज्या मी बनवणार कधी आणि बाहेरचं झाडू मारणार कधी, घरातलं पारुसं कधी काढणार. परत साहेब पण मग ते उठतात, त्यांच्या आंघोळ वगैरे होतं, तेही बसलेले असतात, देवाला दिवासुद्धा लावलेला असतो. मग सकाळी 9 वाजता घरातला झाडू पारुसं तर निघालंच पाहिजे. आणि मग ती भाजी मग माझी पूर्ण अशी शेवटी राहते. मग आता ही भांडेसुद्धा सकाळपासून जे सकाळी 7 वाजल्यापासून जे पडलेले असतात मग ते 10 वाजेपर्यंत खूप असे सगळे वाळून जातात.
मग ते पण भांडे घासून घेते. झाडू झाला, भांडे झाले आणि यावेळेला मी कपडेसुद्धा भिजत घालते. मग दुसरी भाजी करून घेते आणि ती गरमागरम भाजी खायला सुद्धा बरी पडते. त्याचबरोबर ती भाजी जी बनवते ती मी साहेबांच्या टिफिनला जाते आणि मग ती टिफिनला गेलेली भाजी ते संध्याकाळी 8 वाजता खातात. मग त्यामुळे ती भाजी मी जराशी उशिराच बनवते, 11-12च्या दरम्यान ती भाजी बनवते. तर असो एकाच रुटीनमध्ये ताईंनो आज मी सगळं काही बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर आता सगळे भांडे बघा माझे झालेले आहेत घासून. शेवटी जो काय डबा राहिलेला होता तो पण आता धुवून घेते आणि माझी बाकीची कामं होईपर्यंत हा डबासुद्धा सुकून जातो. दळण म्हणजे प्रत्येक दळणाला हा डबा घासला जातो, कारण की पिठाचा डबा जर फ्रेश असेल ना तर बरं वाटतं सकाळच्या घाई गडबडीत स्वयंपाकसुद्धा करायला, म्हणजे मनही फ्रेश राहतं आपले भांडे जर छान असतील तर. आता दुसरी भाजी बनवायला घेतलेली आहे बघा कोबीची. कोबी मोठ्या साईजचा असा छान असा बारीक म्हणजे स्लाईस बारीक आहेत पण अशा पातळ स्लाईस पण मोठे मोठे केलेले आहेत. तर एका ताईची कमेंट होती, ताई तू 2 भाज्या का करतात, एका भाजी नाही जमत का? तर ताईनं कसं जमेल, 2 मुलं आहेत, टिफिन असतात, 3 टिफिन असतात तिघांचे, त्याचबरोबर जेवणं खाणं आणि ही भाजी बनवल्यानंतर मुलं ज्यावेळेस शाळेतून घरी येतात 5 वाजता त्यावेळेसुद्धा ते खातात. मग त्यामुळे मला डबल भाजी बनवावीच लागते. सकाळची जी भाजी असते ती सकाळी संपून जाते, त्यामुळे 2 भाज्या तर लागतातच ताईनो. आणि ज्या दिवसभराच्यासाठी ज्या लागणाऱ्या चपात्या आहेत ना त्या मी कंटिन्यू सकाळी 8-8:30पर्यंत लाटून घेते. असं नाही की 2 चपात्या लाटल्या आणि मध्येच थांबल्या, असं नाही कधी करत. चपात्या करत करतच म्हणजे दादा पण जातो, जेवण त्याचा नाश्ता होतो, टिफिन होतो, समीक्षाचं पण जेवण टिफिन सगळं होतं आणि साहेबांचा पण चहा नाश्ता, म्हणजे हे चपात्या बनवून बनवून चालू असतं. आणि मग बाकीचं सगळं चपात्या बनवून झाल्या की मग घरा आवरायला घेते. तर अशा पद्धतीचं हे माझं सकाळचं रुटीन असतं. त्यामुळे ही भाजी जी आहे ना ती पुन्हा शेवटी बनवते आणि इथून पुढचे जे पडणारे भांडे आहेत किंवा रेसिपी आता भाजी बनवलेलीची कढई, जेवणाचे भांडे ते मग पुन्हा मग 12-1 वाजता जेवण झाल्यावर 2 वाजतासुद्धा मग घासले जातात. आणि मग फरशी वगैरे कपडे वगैरे झाल्यानंतर शेवटी मग पुन्हा किचन ओट्यावरून हात मारून भांडे जे काही पडलेले आहेत ते घासून घेणे. म्हणजे माझं दिवसभराचं जे काही काम आहे ना ते 2 ते 3 वाजेपर्यंत चालू असतं. तर ताईनो अशा पद्धतीने बघा माझं हे आजचं दिवसभराचं हे रुटीन आहे, म्हणजे नेहमीचंच आहे ताईनो, रोजचंच, ह्याच्यामध्ये काहीही बदल नाही. तर मग याच्यातूनच मध्ये आधी मग मी तुम्हाला रेसिपी वगैरे शेअर करत असते किंवा इतर काही मला जे काही सांगायचं असेल ते शेअर करत असते. तर असो इकडे कोबीची आपली भाजी झालेली आहे. तर ताईंनो दुपारचं जेवणाची थाळी दाखवते. आजचं साधीसुधं जेवण, साधंसुधं रुटीन आणि साधीसुधी थाळी. तर बघा भेंडी बनवलेली होती सकाळी, ती घेतलेली आहे, कोबीची भाजी घेतलेली आहे आणि जो रात्रीचा भात होता शिल्लक राहिलेला तो सुद्धा मी परतवून घेतलेला आहे, कांदा वगैरे टाकून, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चपाती मस्त असे बनवलेले आहेत. तर हे दुपारची आमची जेवणाची थाळी.
नो हे बघा ही साडी मी घातलेली आहे. आता वाजलेले आहेत बघा 2:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि ही साडी घालून मी तयार होऊन कुठं निघालेली आहे. तर मी हळदी कुंकवासाठी एक नवीन साडी घेतली आहे, ती आणायला चाललेली आहे. पिको फॉल आणि ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलेली होती, ते आता घ्यायला चाललेली आहे. तर ज्या ताईंकडून मी साडी घेतली त्यांच्याकडेच पिको फॉलला आणि ब्लाऊज पण शिवायला तिथेच टाकलेली होती, म्हणजे आमच्या कॉलनीतच.
<clears throat> तर तिकडे चाललेली आहे. आणि बघू आता ब्लाऊज पण घेऊन येते आणि साडी पण घेऊन येते. आल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. पण त्याआधी तुम्हाला दाखवते माझ्या बांगड्यांना नजर लागली की काय काय माहिती ताईंनो. हे बघा हातच मी रिकामा झालेला आहे पूर्ण असा. मला एक एक वर्ष बांगडी जाते, असे हात भरून बांगड्या घालते ना तर मला एक वर्ष बांगडी जाते. आणि ह्या वेळेस काय झालं काय माहिती, अचानकच बांगडीला तडा जातोय. तर एका दिवसात म्हणजे आता संक्रांतीला झालेच किती बघा, 8 पण नाही दिवस झाले, तर तीन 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 बांगड्याला तडा गेला होता. आणि त्या तडा गेला की म्हणजे पिचकली बांगडी की असं म्हणतात ना, हातात ठेवू नये, मग ते फोडावीच लागते. ह्या हातातली पण 2-3 2 कमी झालेले आहेत आणि ह्या हातात तर पूर्ण हात मोकळा झाला आहे. हे बघा.
तर ताईंनो माझ्याकडे ज्या जुन्या बांगड्या होत्या ना माझ्या पहिल्या हातातल्या, ते मी वाढवल्या नव्हत्या, मी घरी घेऊन आले होते. आता ज्या हातातल्या आता बघा सगळ्या वाढलेल्या आहेत, म्हणजे फुटलेल्या आहेत. तर आता फुटलेल्या म्हणू नये, वाढलेल्या आहेत. तर आता त्या मी काय करत आहे, जुन्या ज्या बांगड्या आहेत त्या आता घालून घेते. हात असा रिकामा खूप कमी बांगड्याचा हात मला आवडत नाही आहे किंवा तो सवय झालेली आहे बांगड्या भरा म्हणजे जास्त बांगड्या असण्याची, त्यामुळे ते कसा तरी दिसत होता. तर आता एक्स्ट्राच्या बांगड्या अशा 5 ते 6 घालून घेते आणि कड्याने दोन्ही साईडने बँटेक्सच्या बांगड्या आहेत बघा, आणि हिरव्या आणि कड्याने 2 बँटेक्सच्या बांगड्या खूप छान, मग छान दिसतो हातसुद्धा. तर चला बांगड्या वगैरे घातल्या आणि ज्या शिल्लक अजून राहिलेल्या आहेत बघा 4 ते 5, त्या अशा मग आता कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत. इकडे समीक्षाच्या बांगड्या आहेत छोट्या छोट्या आणि इकडे ह्या माझ्या ठेवलेल्या आहेत.
मेहनतीला फळ आहे की,
मेहनतीला फळ आहे. <laughs> आता तुम्ही एवढं ब्लाऊज शिवताय, एवढं दुकान ठेवलंय, मग तुम्हाला पण आहे नाही का गिऱ्हाईक येतच की, <laughs> कष्ट करताय तेव्हा तर येतंय का नाही.
मग हा तेवढं आहे. कष्ट म्हणते ना, कष्ट केलं त्याला फळ.
तर ताईंनो मी इकडे आलेले आहे ब्लाऊज आणायला, साडी घ्यायला. तर मी साडी ना ह्याच ताईंकडे घेतली आहे आणि त्यांच्याकडेच पिको फॉलला आणि ब्लाऊज पण शिवायला त्यांनी शिवला आहे. आता इकडे त्यांचं चाललेलं आहे बघा, ते बटन वगैरे काय डिझाईन वगैरे केली आहे त्यांच्याच मनाने केली आहे. म्हटलं मला चांगलं दिसेल असं काहीतरी करा, तर बघू त्यांनी केलेले डिझाईन छान दिसतोय ब्लाऊज. तर त्यांचं दुकान दाखवते बघा, असं आपलं घरगुतीच घरामध्ये ठेवलेलं आहे. साड्या आणतात सण दिवाळी असं संक्रांत वगैरे असले की त्या साड्या घेऊन येतात. आपल्या कॉलनीमध्ये घर बसल्या काहीतरी धंदा त्यांचा असतो, उद्योगधंदा, तर साड्या वगैरे विकायला आणतात. मग आम्ही असतोच बघा घ्यायला. <laughs> हे बघा वन पीस शिवलेला साडीचा, छान शिवलाय की.
ड्रेसचा, साडीचा. हम्म.
माझ्याकडे पण आहे साड्या, मी मध्ये तुमच्याकडून 2 ड्रेस शिवून नेलते की समीक्षाला का नाही?
हो, छान वाटतंय पण असं साडीचा आजकाल, कारण की बायका साड्या घालत नाहीत ना, आणि मग ते पडून राहण्यापेक्षा मग त्याचे असे वन पीस शिवून येतात बघा.
साड्या घालत नाही त्या, वन पीस शिवलेले आहे.
हे कस्टमरच आहे हे वन पीस पण असं घेरदार असं मस्त वाटतंय.
हां हे बघ, होय ना, छान शिवलंय, मस्त आहे.
पिको राहिलाय खालून.
साडी पण सिल्कमध्ये,
हा, साडी पण सिल्क मध्ये, थोडा पिको राहिलाय करायचा, केलाय बाकीचं.
होय छान झाले, छान शिवलं.
छान शिवलंय.
ह्या ताईंचा आधी पण एक व्हिडिओ घेतलेला होता ताईंना आम्ही, मला वाटतं समीक्षाचे, हां वन पीस शिवलं त्यावेळेस.
समीक्षाचा वन पीस शिवला त्यावेळेस. हा.
दाखवते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर साडी आणि ब्लाऊज पण मग दाखवेन. तर ताईंनो आलेली आहे बघा मी परत आमच्या घरी, आपल्या घरी. तर हळदी कुंकाची जी काही मी साडी घेतलेली आहे तुम्हाला दाखवते. तर ही साडी मी हळदी कुंकाला नेसणार आहे, अशी पद्धतीने आहे.
ब्ल्यू कलर, हा जांभळा कलर मला खूप आवडतो. तर हे बघा, हा नेसता पदर आहे, हा आपला पदर पांघरता पदर. हे बघा, कमी का किमतीच्या असाव्या साड्या, पण त्या रोज वापरता याव्यात अशा साड्या असाव्यात. आणि नुसती घरात कपाटात ठेवायचं आणि ते घालूच नाही वाटत साडी आणि काहीच नाही वाटत. जरा हलकी फुलकी रोज जरी घातली तरी साडी ती छान असावी.
तर ताईनं ब्लाऊज बघू शकता, अशा पद्धतीने ही डिझाईन शिवलेली आहे. ब्लाऊजची डिझाईन कशी आहे, छान आहे का ते मला नक्की सांगा ताईंनो. तर ते पाठीमागची जी डिझाईन आहे ना ते त्यांच्या पसंतीने शिवलेले आहे आणि जी बाहीची डिझाईन आहे ना ते मी सांगितलेली होती, मला ह्या डिझाईनचा ब्लाऊज हवा होता, तर त्यांनी तशा पद्धतीने तो शिवून दिलेला आहे माझ्यासाठी.
ही साडी मला बसलेली आहे बघा ताईंनो 500 रुपयाला. स्वस्त बसले का काय महाग बसले काय माहिती नाही आहे, पण बरे आहे असं वाटतं की मी रोज डेली यूजसाठी सुद्धा ही साडी मी नेसू शकते. तर असं हे बघ, अशी डिझाईन शिवली आणि नॉड वगैरे त्यांनी लावलेले आहेत आणि बाहीला अशी डिझाईन केली आहे. पहिल्यांदा मी ही डिझाईन केली आहे आणि ती त्यांनीच केली आहे. म्हटलं मी शिवते माझ्या चॉईसने, तुम्हाला पैसे द्यायचे असतील द्या, नाही तर नका देऊ, पण त्यांच्या चॉईसने ही डिझाईन त्यांनी शिवली आहे माझ्यासाठी खास. तर बघा मस्त शिवले, तर मनी बिनी लावलेले आहेत बघा. बऱ्याच दिवस झाले त्यांच्याकडेच होती पिको फॉलला ब्लाऊजला, आणि संक्रांतीच्या आधी घेतली आहे जवळपास. पण त्यानंतर संक्रांत वगैरे होती, त्यांच्या पण मागं संक्रांतीची घाई, संक्रांतीचे पण ब्लाऊज वगैरे होते. म्हटलं माझी साडी जरा मागंच राहू द्या, माझी काही एवढी गडबड नव्हती. तर मग ताईंनो असं आता मला इथून पुढे ना दळण करायचं आहे एक, आणि दळण करून गिरणीमध्ये आता दळायला वगैरे टाकते. घरी गिरण आहे त्यामुळे ते एक काम वाढलेलं आहे. तर असं मुलं येतील आता 5 वाजता शाळेतून, मग तर असं ताईंनो मग आजचा हा असाच साधा सुद्धा व्हिडिओ होता. तर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.